गडबड करू नका.
उपमुख्यमंत्री अजित पवार आणि बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे या आज एका उद्घाटनाच्या कार्यक्रमात समोरासमोर आले होते. मात्र यावेळी दोघांनी एकमेकांशी बोलणं टाळलं. तर दुसरीकडे अजित पवार यांना सोडून गेलेले हर्षवर्धन पाटील यांनी मात्र अजित पवारांना आवर्जून नमस्कार केलेला दिसला. इंदापूर येथील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायाधीश आणि दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ न्यायालयाचे उद्घाटन उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीत झाले. मात्र यावेळी अजित पवार यांनी खासदार सुप्रिया सुळे यांच्याकडे पाहणं देखील टाळले. तर कट्टर विरोधक हर्षवर्धन पाटील यांच्यासोबत हातात हात देऊन काही वेळ चर्चा देखील केली. त्यावेळी हर्षवर्धन पाटील आणि दत्तात्रय भरणे यांनी देखील हस्तांदोलन करत काही काळ चर्चा केली. मात्र उद्घाटनाच्या कार्यक्रमात समोरासमोर आलेले उपमुख्यमंत्री अजित पवार आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी एकमेकाकडे बघणं देखील टाळलं. यामुळे चांगली चर्चा रंगली.